मित्रांनो, आताच तुम्ही फोटोमध्ये बघितलंय की बैल ह्या कडेत कसा पडला होता ते. तर काल मी त्याला पाणी पाजून बांधलं होतं, मला तो वरती न्यायचा होता ऊसाच्या शेतात, पण एक थोडं वेळ दुसरे बैल पाणी पाजेपर्यंत त्याला थोडं दहा मिनटं इथं बांधलं होतं मी. तर मी बैल पाणी फक्त हात धुवून नेले आणि परत येईपर्यंत तो त्याच्यात पडला होता. म्हणजे दहाच मिनिटाच्या टायमिंगमध्ये तो तो ह्याच्यात पडला होता. म्हणजे त्याला आता तोल गेला असेल किंवा तो त्याच्यात उतरला असेल, त्यालाच माहिती कसा पडला होता. तर नंतर त्याला बाहेर येता येत नव्हतं. तर तुम्ही फोटोज बघितले कसा पडला होता ते, त्याला बाहेर येतच न नव्हतं. तर मग मी पाच सहा मित्रांना बोलवलं, मी आणि भैया, मग सगळ्यांनी त्याला ओढून बाहेर काढला, इकडं ओढला, नंतर इकडं ओढला आणि नंतर तो अलीकडं होता तर तो सरकत सरकत थोडंसं पुढं गेलाय. तर तो आता उठत नाही आहे. म्हणजे काल पण मी त्याला उठवायचा प्रयत्न केला पण तो उठलाच नाही, आणि आज पण उठवायचा प्रयत्न केला तर तो काय उठलाच नाही मला. तर आता पप्पानी मी थोड्या वेळाने त्याला प्रयत्न करतो तो उठवायचा. तर तो कसं आहे ना, आता वीक पण झालाय आणि त्याला घरी खायला ठेवलं ना तर तो कुट्टी वगैरे जास्त खात नाही, आणि तिकडं ऊसाच्या शेतात बांधलं तर थोडे ऊसाचे कोवळे कोमाळे किंवा थोडं कोवळं गवत खातो. त्याच्यामुळे मला त्याला तिकडं घेऊन जायचं होतं, पण एक दहा मिनटं इथं बांधलं तर दहा मिनटात त्यांनी कार्यक्रम केला. तर त्याला बाहेर काढताना थोडंसं इथं लागलंय, म्हणजे त्याला हे बघा इथं थोडंसं साल्ट गेलंय, इकडं पण खाली पण लागलंय, इकडं इकडं, आणि इथं असंही बर बरगाड्यांना पण इथं साल्ट गेलंय. आणि थोडं इकडं काय नाही, थोडंसं इथं थोडं जास्त लागलंय त्याला इथं. म्हणजे कसं ना, ह्याच्यातून ओढून बाहेर काढायचा होता, तर मुलं पण होते, आम्ही सात आठ जण होतो. तर तो बाहेर काढताना थोडं खरचटलं त्याला. आणि इकडं कसं म्हणजे व्यवस्थित काढायला इकडून पण हिकडे होती, पलीकडून तिकडे होती, आणि जास्त स्पेस नव्हता असं त्याला अज्जत घ्यायला, त्याच्यावर उचलून घ्यायला, मग त्याच्यामुळे त्याला ओढत काढलं. तर आता तो उठतच नाही. तर आता त्याचे मसल्स थोडे अवघडले असतील ना त्याच्यामुळे, आणि जास्त वेळ झाला बसून राहिलाय. तर आता त्याला पप्पा आल्यानंतर उठवायचा प्रयत्न करतो, म्हणजे मागून हे करावं लागेल. तर त्याला खायला ठेवलं तर त्यांनी खाल्ली, कुट्टी पण खाल्ली, त्याला पाणी पण ठेवलं आहे का पाटीत, पाणी पण पिलाय तो, त्याला गुळ पण खाऊ घातलाय. आणि मी त्याला परत इकडे कॅरेटमध्ये कुट्टी पण आणली डबल ठेवायला. थोडा घास पण काल मी का टाकला होता थोडा नेपेर घास, तर तो त्यांनी खाल्ला. आता थोड्या वेळाने मेथी घास टाकेल त्याला. आणि तसं पण तो म्हणजे एकदम वीक झालाय. मी ते एक दहा मिनिटासाठी बांधलं तर ते कार्यक्रम झाला. बाकी तो फक्त आता उठत नाही, नाही तर त्यांनी कुट्टी पण खाल्ली, पाणी पिलाय आणि रोज रौंद पण करतोय. त्याला बांधून ठेवलंय फक्त, तो उठला तर पलीकडे जाऊ नये म्हणून.
तर आता त्याला खायला पण ठेवतो मी. सरक सरक पाठीमाग सर पाठी सरक विजय हट हट ना. तर बघा तो आणि खायला पण चालू केलं त्याने, खातोय वगैरे, पण तो थोडं त्याला लागल्यामुळं तो उभा राहत नाही. तर ही आपली ज्वारी अशी झाली. कणसं सगळे बाहेर आले तिचे. आणि इकडं हा नेपियर. तर मध्ये दोन तीन दिवस व्हिडिओ नाही बनवला, थोडं बाहेर गेलो होतो. इकडं पेरूच्या झाडाचे पेरू संपले, म्हणजे होते पण पोरांनी नेले, सात आठ होते ते. आणि ह्याला नवीन कळ्या पण आल्यात. तर जसं की बघा इथं खालच्या झाडाले इथं कळ्या आल्यात, अशा वरती पण झाडाला कळ्या आल्यात. आणि हे छोटाले पेरू आहेत, म्हणजे आणखीन एक दोन महिन्यात पेरू खायला येतील हे. आणि हा गहू आहे आणि डब्बा वगैरे पाणी इकडं ठेवलंय. आणि आई आज इकडं खुरपते, तर बघू काय खुरपते. तर गहू कसा उगवला बघा, एकदम म्हणजे चांगला पेरलाय मी, मला येते पेरता, सगळं व्यवस्थित उगवलाय. आणि कसं बैल पण नवीन होते त्याच्यामुळे थोडं वाकडं तिकडं होतं, पण ते जास्त नाही वाकडं तिकडं झालं. हे बघा ह्याच्या दोन्ही जेवढं अंतर आहे तेवढं हे इकडं दोनमध्ये अंतर आहे, तेवढंच इकडं दोनमध्ये अंतर आहे, आणि तेवढंच इकडं दोनमध्ये. हे थोडंसं जास्त आहे, पण एवढं काय नाही फरक पडत. गहू चांगला उगवलाय. आणि इकडं पण थोडं गहू, परत इकडं ज्वारी, ज्वारी पण चांगली उगवली, एकदम चांगली. आणि इकडे हे मोसंब्याच्या बुडाचे हे गवत उगवलंय ना, म्हणजे दोन्ही ज्वारीच्या मध्ये मोसंब्याच्या लाईनला, तर ते काढते आई. हे बघा इथं कसं गवत आहे ह्याच्या बुडापाशी मोसंबीच्या झाडाच्या, तसं इकडचं गवत आईने काढलंय. मला आधी वाटलं ज्वारीच खुरपती काय की, आणि ते इकडं गवत काढून ठेवले असं. तर एकदम झाडं कसे चकाचक केले आईने. आणि मोसंब्याच्या बाजूला आपला ऊस इकडं, तर दोघी एका झाडात बसून खुरपितात. बर चालेल. आता मी गवत किंवा ऊस जे तोडला असेल ते आणायला चाललोय, म्हणजे जे काढलं असेल ते. आणि आभाळ थोडंसं तिकडे, त्याच्यामुळे सूर्य दिसत नाही.
आईने खुरपेलेलं गवत पण असं ठेवलं इथं. ए सरजा, आणि बाकीचं काही गोळा करायचं राहिलं एका लाईनचं. इकडं राणी बांधली आणि इकडं देवशेने. तर आज हे इकडंच बांधल्यात, बागात खायला होतं पण मी मॅक आणले होते, त्याच्यामुळे इकडं पण गवत आहे. तर इकडं बांधल्यात ज्वारी, तोवर तांब्याला आहेच. हे बघा, विजय अलीकडल्या अंगावर बसला होता, उजव्या अंगावर. तर त्याला आता उठून पलीकडल्या डाव्या अंगावर बसवलंय. तर उठवलं होतं त्याला पूर्ण, पण तो पायच धरत नाही, तर तो रिस्पॉन्स देत नाही. तर त्याच्यामुळं मग त्याला आता पलीकडे उठून पलीकडल्या अंगावर बसवलं. तर तो थोडंसं पण चालत नाही आणि थोडा आधार सोडला की लगेच बसतो. त्याच्यामुळे त्याला मग पलीकडल्या अंगावर बसवले. तर त्याला पाणी पाजले, खातोय वगैरे. आता रोज पण करतोय तो, पण तो आता उठणं शक्य नाही.
काय जरा तुझी गरज
त्याला खायला पण ठेवलं होतं. त्याला आहे ना ती पलीकडची कप्पी आणली होती,
लागला म्हणणार.
हे कप्पी लावली होती. परत कप्पीला ही साखळी वगैरे लावली. त्याला पोटाला दाव्याने बांधलं होतं आणि पूर्ण असा उभा केला होता तो. बराच वेळ उभा ठेवला, वीस एक मिनटं उभा ठेवला, परत खाली सोडला, परत बसला, परत उभा केलं आणि त्याला मग अलीकडल्या साईडवर बसवलं, कारण की तो त्याने इच्छा सोडून दिली उभा राहायची. त्याच्यामुळं
आता म्हातारा झालाय मग.
आता रोज करतोय त्याला परत थोड्या वेळाने खायला आणून टाकतो रोज करून झाल्यानंतर.
म्हातारा झालाय.
तर त्याचं आता वय पण झालेलं आहे त्याच्यामुळं, आणि दात पण त्याचे पुढचे हलतायत. तर मला आधी वाटलं की त्याचा पाय वगैरे पडल्यामुळे फ्रॅक्चर झाला काय की, तर त्याच्यामुळे उठत नसेल म्हणून त्याला कप्पे आणून उभा केलं होतं.
या कढाईत पडला होता.
पण त्याचा पाय फ्रॅक्चर नाही आहे, पाय पूर्ण असा हलतोय हा पाय. तर पाय वगैरे फ्रॅक्चर नाही काय नाही, त्याला थोडंसं इथं लागले, जास्त मध्ये नाही, फक्त साल गेली इथली, जास्त काय लागलं नाही त्याला.
आता
आणि पायसुद्धा फ्रॅक्चर नाही, काहीच नाही, सगळं व्यवस्थित येतो.
त्या कढईत पडला होता मग.
पण तो आता उठत नाही आणि तसंही त्याला उठताना त्रासच होत होता आधी पण, पण तो आता कसलाच उठत नाही.
हा, कढई दाखवा. आणि गेला.
तर तो आज पाच सहा दिवस राहील, नंतर थोडं थोडं हळूहळू खाणंपिणं वगैरे बंद करेल आणि नंतर जाईल.
सोडून जाईल म्हणा.
हा आज वृंदावन खिल्लारी सुद्धा दोघीच इथं आहेत, बाकी वासरं वगैरे तिकडं बाहेर बागात बांधलेत आणि जरशा गाय आहेत. तर ही गाय आपली विक्रीला आहे.
कोणती ही जी आता झूम करून दिसते ही, तर ती आता जवळ आली, कास वगैरे करायला लागली ती, तर आपल्याला ती विकायची. जी इथं बांडण तांबडं वासरू असतंय त्याच्यातलं बांड तिकडं खातंय बैलाच्या पाठीमागे, आणि हे इकडं तांबडं आहे. आणि मी बाज कोट्यातली बाज इथं आणली सावलीसाठी, म्हणजे इथं कंटिन्यू सावली राहते. म्हणजे कसं आता इथं असं बसलं ना खाली तर वरती पण सगळे झाड आहेत ना, सूर्य इकडे गेल्यानंतर दुपारनं पण ऊन लागत नाही, इकडनं पण ऊन लागत नाही, आणि इथनं डायरेक्ट वरती पण ऊन लागत नाही, कडेपत्ता आहे. आणि सकाळचं म्हटलं एक दहा अकरापर्यंत तर हा लिंब आहे, त्याच्यामुळं इथं ऊन लागत नाही जास्त, म्हणजे थोडंफार असतं परंतु गारवा फार. आणि इकडं पण ऊन नाही, सगळं चक्कू लिंबूनी कढीपत्ता, त्याच्यामुळे इथं कसं थंड वातावरण आहे. आणि आता एवढा महिना नाही, नंतर ऊन पडायला सुरू होईल, त्याच्यामुळे बाजाची जागा ही केली. आता बैल घेऊन जातो ऊस आणायला. तर इथनं छोटी रामफळ आहे ना, हिला वरती एक रामफळ आलंय आणि इथं खाली एक आहे. तर हे काड्या नाही आल्या आणखीन. अरे हे रामफळ पिकलंय की दबतंय, बरं झालं लक्ष दिलं, ह्याला काढूनच घेतो आता. म्हणजे आता रामफळाचा सीझनच चालू झाला, कारण ह्याला जे आज झाडालाच पिकले म्हणजे ह्याला पाड म्हणतात, पाड. तर वरचं पण पिकलं असेल, आता ते पण उद्याच्याला काढतो, आता टाइम नाही, परंतु हे घरी ठेवतो. तर ह्याला इथं वजन काट्यावर ठेवतो. तसं रामफळ एक अर्धा किलो असतंय, तीनशे ग्राम अर्धा किलो, कुठलं बारीक असेल अडीचशे ग्रॅम. आक वजनाने मोठे असतात फळं. तर पाखरं रामफळ टोकरायला सुरुवात करतील, आता पिकायला चालू झालेत म्हणजे. आता मी इथं बघितलं पिकलेलं होतं, तर आता तिकडच्या खालच्या रामफळीचे तर जाणं होत नाही, मग ते पाखरच टोकरतात. चला गवत न्यायला आलोय, आईने आणि भाभींनी खुरपलेलं, तर आई पप्पा गवत क- गोळा करतायत तिकडं पलीकडे. एका लाईनचं गोळा करीत गेलेत, गटुडं बांधलंय, आणि आता दुसऱ्या रा- लाईनचं राहिलं गोळा करायचं. मी इथंच बैलगाडी थांबलोय, कारण की बैल सारखं मागं पुढं करतायत. आणि इथं बाजूला नळ्या पण आहेत, मग ती नळ्यावरती जाईल बैलगाडी. दिवस मावळायला बराच टाइम बाकी आहे. मी आज लवकरच आलोय गवत न्यायला, म्हणजे काम पण नव्हतं, म्हटलं थोडं लवकरच न्यावं गवत. आणि ऊस नेऊन ठेवला घरी. बैल कसा गाडी मागे ढकलतोय सारखं, हे बघा मागे आली गाडी, त्याच्यामुळेच मी बैलगाडी थांबलोय, कारण की इकडं नळ्यावरती जाऊ नये.
ऐक ना.
असं खायला वगैरे टाकलं तर हिरवं खातो तो. आंब्याच्या शेतात आलोय, थोडा मोहर बघतो चांगला आहे. तो गाय राहिल्या दोन न्यायच्या, तर त्या गाय न्यायला आलतो. तर मग आता जाता जाता गाया पण घेऊन जातो. आणखीन ज्वारी नाही आली ह्याच्यात, येईल काय दोन तीन दिवसांनी. बाकी आता गाया नेतो. ह्या आंब्याला थोडा कमी तवर आलाय, ज्वारी इथं लईच पातळ गोली. हे बघा असा मोहर आलाय चांगला.